आज म्हणजे एक महत्त्वाचं रिलेक्शन सातारामध्ये झालेलं आहे सातारा स्थानिक गुन्हे शाखा यांनी एक कोंबिंग ऑपरेशन काल घेतलेलं होतं या कोंबिंग ऑपरेशनमध्ये सातारा तालुकाच्या हाती याच्यामध्ये काही लोक पिस्टल त्यांच्याकडे होतं आणि ते त्याचा वापर करण्याची शक्यता होती अशी माहिती आमच्याकडे प्राप्त होती त्या अनुषंगाने ते कोंबिंग ऑपरेशन आम्ही घेतलं होतं त्याच्यामध्ये पॉइंटेड इंटेलिजन्स आपल्याकडे होती आणि त्या इंटेलिजन्सच्या आधारावर ह्या लोकांच्या आपण शोधमध्ये होतो ते लोक आपल्याला सापडले ज्याच्यामध्ये एक आरोपी आता ताकद आहे त्याच्याजवळ दोन पिस्टल आणि तीन कारतूस सापडलेले आहेत एकंदरीत दीड लाखच्या याच्यामध्ये माझी किंमत झालेली आहे ह्या आरोपीचे काही साथीदार अजून आहे जे यांनी नाव आम्हाला दिलेले आहे ते फरार आहे सध्या त्यांच्या मागे आता आम्ही आहोत आणि आमचा प्रयत्न राहणार आहे की लवकरात लवकर त्यांना अटक करून न्यायालयासमोर आम्ही हजर करणार आहे आज अटक केला जो आरोपी आहे त्याला आज आम्ही माननीय न्यायालयीसमोर हजर करतो आहे